कवितेचे नाव आहे असे मी सैनिक टाकळी गाव. देशाच्या इतिहासात माझे नाव असे मी सैनिक टाकळी गाव. देशाच्या इतिहासात माझे नाव असे मी सैनिक टाकळी गाव. लढतात माझे पुत्र देशाच्या सीमेवरती, किती जणांनी झेलल्या गोळ्या छातीवरती, किती जण ते हसत चढले फासावरती. लढतात माझे पुत्र देशाच्या सीमेवरती, किती जणांनी झेलल्या गोळ्या छातीवरती, किती जण ते हसत चढले फासावरती. अशा शूरवीरांचा मी गाव, असे मी सैनिक टाकळी गाव. अशा शूरवीरांचा मी गाव, असे मी सैनिक टाकळी गाव. देशाच्या इतिहासात माझे नाव, असे मी सैनिक टाकळी गाव. कृष्णामाईच्या तीरावरती रामेश्वराची सदैव वस्ती, ऋषीमुनीही होऊन गेले त्यांच्या पवित्र स्पर्शाची माती. भजन कीर्तन नामस्मरण ही साधू संतांची वेगळीच ख्याती. कृष्णामाईच्या तीरावरती रामेश्वराची सदैव वस्ती, ऋषीमुनीही होऊन गेले त्यांच्या पवित्र स्पर्शाची माती. भजन कीर्तन नामस्मरण ही साधू संतांची वेगळीच ख्याती. अशा संत महंतांचा मी गाव, असे मी सैनिक टाकळी गाव. अशा संत महंतांचा मी गाव, असे मी सैनिक टाकळी गाव. देशाच्या इतिहासात माझे नाव, असे मी सैनिक टाकळी गाव. नदीकाठावरती बहरलेली इथली श्रम साफल्य शेती, कष्टकरी काम करी कष्टाळू शेतकरी, दिवस रात्र राबतो शेतावरती. त्यांच्या कष्टाच्या घामाने भिजलेली इथली काळ्या आईची माती. नदीकाठावरती बहरलेली इथली श्रम साफल्य शेती, कष्टकरी काम करी कष्टाळू शेतकरी, दिवस रात्र राबतो शेतावरती. त्यांच्या कष्टाच्या घामाने भिजलेली इथली काळ्या आईची माती. अशा कष्टी किसानांचा मी गाव, असे मी सैनिक टाकळी गाव. अशा कष्टी किसानांचा मी गाव, असे मी सैनिक टाकळी गाव. देशाच्या इतिहासात माझे नाव, असे मी सैनिक टाकळी गाव, असे मी सैनिक टाकळी गाव.